जय शिवराय मित्रांनो, मी महेश कुमार डोके सर्व श्रोत्यांचं आपल्या धर्माभिमानी शिवजागर या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. शिवजागरच्या चौतीसाव्या भागात आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रूर अशा अफजलखानाला प्रतापगडावर मारल्यानंतर महाराज अगदी अठरा दिवसातच एकवीस किल्ले जिंकून ते पन्हाळगडी पोहोचले. आदिलशाहीचा महाबलाढ्य सरदार अफजल खान याला मारणे आणि फक्त तेवढ्यावरच न थांबता एकवीस किल्ले हातातून गेल्यामुळे आदिलशाहीला मोठा दणका बसला होता. आदिलशाही हादरली होती, पण आदिलशाहीला सावरण्यासाठी एक सरदार पुढे सरसावला. खरं तर त्या सरदारावर बंडखोरीचा आरोप करून त्याला आदिलशाहीतून बेदखल केलं होतं, पण बडी बेगमचा पुन्हा एकदा विश्वास संपादन करण्याची मोठी संधी त्या सरदाराला सापडली होती, म्हणून त्याने या धक्क्यातून आदिलशाहीला सावरण्यासाठी पुढाकार घेतला होता. तो सरदार विजापूर दरबारात हजर झाला. नाव होते सिद्दी जोहर. आणि याच सिद्धीने स्वराज्यावर चालून येण्याची मोहीम बडी बेगमकडून मिळवली. ती कशी हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन शिवकालीन घटनांची सर्व माहिती तुमच्या सवडीने पण आवर्जून बघा. तर मित्रांनो, महाराजांनी जेव्हा खानाचा वध करून आदिलशाहीचे एकवीस किल्ले ताब्यात घेतले तेव्हा आदिलशाही खूप खिळखिळी झाली होती. अफजल खानाच्या मोहिमेवर बडी बेगमने मोठा खजिना खर्च केला होता आणि तरीही मोहिमेत यश मिळाले नाही. त्यात एकवीस किल्ले गेले म्हणजे दौलतीला मिळणारी आवकही कमी झाली होती. अशा कठीण परिस्थितीत विजापूरवर आक्रमण करून आदिलशाहीचा मोठा प्रांत ताब्यात घेण्याची मोठी संधी या बंडखोर सिद्धीला चालून आली होती. पण या बेअक्कल सिद्धीने या संधीचा फायदा करून घ्यायचं सोडून आदिलशाहीपुढेच लोटांगण घातले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून आणायची जबाबदारी बडी बेगमकडे मागितली. या सिद्धीबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा सिद्दी जोहर सिद्दी मलिक अब्दुल वहाब याचा अत्यंत साधा गुलाम सैनिक होता. सिद्दी मलिक अब्दुल वहाब हा आदिलशहाचा कुर्नूल प्रांताचा सुभेदार होता. याआधी कुर्नूलचा किल्ला आणि कुर्नूल प्रांत हा विजयनगर साम्राज्याचा भाग होता. पण सिद्दी मलिक अब्दुल वहाब याने राजा अरवती गोपालराजू याच्यावर याच्याकडून कुर्नूलचा प्रदेश आणि किल्ला जिंकून घेतला आणि म्हणूनच आदिलशहाने खुश होऊन सिद्दी मलिक अब्दुल वहाब याला कुर्नूलची सुभेदारी देऊन नवाब हा किताब दिला होता. नवाब अब्दुल वहाबच्या मृत्यूनंतर त्याचा भाऊ अब्दुल रसूल हा नवाब झाला आणि याही नवाबचा मृत्यू झाल्यानंतर सिद्दी जोहरने कपटाने आदिलशाहीच्या परवानगीशिवाय स्वतःला कुर्नूलचा नवाब म्हणून घोषित केले होते आणि म्हणूनच या बंडखोर सिद्धीवर आदिलशाही नाराज होती. हीच नाराजी दूर करण्यासाठी सिद्दी जोहरने मोहीम मागितली आणि तो स्वराज्यावरती चालून आला. जेव्हा तो स्वराज स्वराज्यावरती चालून यायला निघाला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे मिरजेला वेढा देऊन होते. बहिर्जी नायकांच्या हेरखात्याकडून जेव्हा महाराजांना सिद्धीच्या संकटाची खबर मिळाली तेव्हा महाराज मिरजेचा वेढा अर्धवट ठेवून पन्हाळगडावरती स्थिर झाले.
सलाबत जंग हा किताब आदिलशाही दरबारात मिळवून सिद्दी पन्हाळ्यास येऊन धडकला. सिद्दीने चार मार्च सोळाशे साठला पन्हाळ्याला वेढा टाकला. महाराजांना याची कल्पना होतीच, म्हणून महाराजांनी आधीच गडावरती मोठ्या प्रमाणात अन्नधान्य आणि रसद जमा करून ठेवली होती. पावसाळा सुरू झाला की सिद्दीचा वेढा सैल पडेल असं महाराजांना वाटत होतं आणि त्याच संधीचा फायदा घेऊन आपण सिद्दीच्या वेढ्यातून निसटायचं असं महाराजांना वाटलं, पण वास्तवात असं काही झालंच नाही. पावसाळा सुरू झाला पण सिद्दीने वेढा अजून घट्ट आवळला. सिद्दी हट्टाला पेटला होता. त्याला माहीत होतं की यावेळी जर काय गफलत झाली तर आपलं काय खरं नाही. कर्नूल आणि विजापूरला माघारी जायचं तर सोडाच, इथंच विष पिऊन जीव द्यावा लागेल, म्हणून सिद्दी थोडाही गाफील नव्हता. सिद्दी जोहर बरोबर त्याचा जावई सिद्दी मसूद हाही वेड्यावरती लक्ष ठेवून होता. हा सिद्दी महाराजांना वाटलं होतं त्याहून अधिक हुशार निघाला होता. महाराजांबरोबर गडावर त्यांचे सहकारी बाजीप्रभू देशपांडे, बाजीप्रभूंचे भाऊ फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि त्यांचे सैनिक होते. पन्हाळ्यावर ज्या तोफा होत्या त्या तोफेच्या पल्ल्याच्या अंतरापासून सिद्दीचा वेढा लांब होता, त्यामुळे महाराजांना प्रत्यक्ष त्याच्यावरती आक्रमण करता येत नव्हतं. महाराजांना वेढ्यात जास्त दिवस अडकून चालणार नव्हतं, कारण शाहिस्तेखानाचं दुसरं मोठं संकट स्वराज्यावरती चालून येत होतं. महाराजांना सोडवण्यासाठी बाहेरून बहिर्जी नाईक, नेतोजी पालकर हे राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मोहिमेची तयारी करत होते. नेतोजी पालकरांनी सिद्दीच्या वेड्यावरती हल्ला केला, पण त्यालाही न जुमानता सिद्दीने तो हल्ला परतवून लावला. शेवटी महाराजांनी तहाची बोलणी करण्यासाठी स्वराज्याच्या वकिलाला सिद्दीकडे पाठवले. महाराजांना जाऊ देण्यासाठी किल्ले पन्हाळा सिद्दीला देण्याचे वकिलाने कबूल केले, पण सिद्दीला ते मान्य नव्हते. कारण सिद्दी जोहरला पन्हाळा नको होता, तर स्वतः महाराजांना गिरफ्तार करून विजापूरला नेण्याचा सिद्दीचा डाव होता. काही केल्या सिद्दी ऐकेना. महाराजांना प्रत्यक्षात भेटण्याच्या अटीवरती सिद्दी ठाम होता. नेतोजी पालकरांनी हल्ला केल्यामुळे सिद्दी संतापला होता. त्याने पन्हाळ्यावरती हल्ला करायचं ठरवलं, पण त्याच्याकडे ज्या तोफा होत्या त्याही लांब पल्ल्याच्या नव्हत्या, म्हणून त्याने टोपेकरांकडून लांब पल्ल्याच्या तोफा मागवल्या. पन्हाळा पन्हाळ्याच्या जवळच असलेल्या नेबापूरच्या शिवा कशीद नावाच्या हुबेहूब महाराजांसारखाच दिसत असणाऱ्या मावळ्याने ही बातमी हेरांकडून घेऊन महाराजांना दिली. महाराज सावध झाले. ज्या दिवशी सिद्दीकडे तोफा पोहोच झाल्या त्याच रात्री मावळ्यांची एक तुकडी रायाजी बांदल यांच्या नेतृत्वाखाली गड उतार झाली आणि तोफेच्या निगराणीसाठी असलेल्या पहारेदारांची कापाकाप करून तोफेत खिळे मारून तोफा निकामी केल्या आणि कोणाला काही कळायच्या आत मावळे परत गडावर गेले.
दुसऱ्या दिवशी महाराजांनी वकिलामार्फत सिद्धीला पत्र पाठवून झाल्या प्रकाराबद्दल माफी मागितली आणि घडला प्रकार मला न सांगता मावळ्यांनी परस्पर तुमच्यावरती हल्ला केला अशी खोटी कबुली देऊन आम्ही तुम्हाला भेटण्यास तयार आहोत असे सांगून महाराज सिद्धीला भेटण्यास तयार झाले. शिवाजीराजे भेटायला येणार या बातमीचे पुढे काय परिणाम झाले आणि महाराज त्या संधीचा फायदा घेऊन सिद्धीच्या वेढ्यातून कसे निसटले याची सविस्तर माहिती आपण शिवजागर सिरीजच्या छत्तीसाव्या भागात बघूया. तुर्तास थांबूया आणि भेटूया शिवजागरच्या छत्तीसाव्या भागात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर कोणाकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.